नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात. लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये ऋषभ आता सिंधूला म्हणत असतो की काय आहे ना, तुम्ही चांगले आहात ना, त्यामुळे तुम्हाला सर्व जग चांगलं दिसतं, पण इतका पण चांगुलपणा नका ठेवू, कोणतरी तुमच्या चांगुलपणाचाच फायदा घेते असं मला आता संशय आलेला आहे. तर सिंधू म्हणते की पण आपण स्पष्टपणे असं कोणावर संशय नाही घेऊ शकत आणि तुम्हाला का असं वाटतंय की आपल्या घरामधलंच कोणतरी इन्व्हॉल्व आहे? तर अन्वी म्हणते की हो मामी, मला माहीत आहे, हे मधू मामीच करत आहे. एक तर तिच्या पायांना काही प्रॉब्लेम नसताना ती ते नाटक करते व्हीलचेअरचं, पण मग हे का करत आहे असं सिंधू अन्वीला म्हणते. तर अन्वी म्हणते की हे राघव मामासाठी, ती मधू फक्त राघवला मिळवण्यासाठी हे सर्व घडवते मामी. मग सीमाचे डोळे उघडतात. सीमा म्हणते की मी पण तेच पाहते, मधूचा ॲक्सिडेंट झाल्यापासून घरामध्ये एकावर एक प्रॉब्लेमच येत आहेत, पण आपण स्पष्टपणे मधूचं नाव नाही घेऊ शकत. मग त्याच्यासाठी आपल्याला थोडा शोध घ्यावा लागेल आणि आपण याच्यामधून ठरवू शकतो की कोण गुन्हेगार आहे. तर मग आता ते तिघंही मिळून शोध घेणार आहे. इकडे सिंधूला क्रीम लावायची आहे, खूप दुखतंय तिचं दुखणं. मग आता राघव तिथे येते आणि म्हणतो की सिंधू, ती क्रीम माझ्याकडे दे, मी लावतो. तरी सिंधू म्हणते की हे योग्य नाही आहे राघव, तुम्ही काही करू नका. पण मात्र राघव ऐकायला तयार नाही आहे. राघव म्हणतो की मला माझं काम करू दे. तेव्हा आता राघव तिच्या पाठीवरती क्रीम लावतो. सिंधू आरशामधून राघवला पाहते, राघवही सिंधूलाच पाहत असतो. ते दोघंही खूप भावूक होतात. त्यानंतर राघव म्हणतो की तुझ्या फिलिंग्सला मी रिस्पेक्ट करतो, पण तू माझ्याही फिलिंग्सला रिस्पेक्ट कर. तू हे ठरवायचं नाहीस की मी कोणावर प्रेम करायला पाहिजे, मी कोणाला ॲक्सेप्ट करायला पाहिजे, हे सर्वस्वी माझं मी ठरवणार, हा निर्णय फक्त माझा राहील. त्यावर सिंधू म्हणते की ठीक आहे, मी तुम्हाला कधीही फोर्स करणार नाही. ते दोघंही खूप जवळ असतात एकमेकांच्या. अन्वी त्यांना पाहते आणि लगेचच आतमध्ये येते आणि सिंधूला ती बाहेर घेऊन जाते. त्यानंतर इकडे आरती चालू असते. राजश्री आरती ओवाळत असते, पण राजश्रीला आज बरं नाही आहे, तिचं डोकं दुखतंय. आरती ओवाळत असताना तिला चक्कर आल्यासारखं वाटत असतं, म्हणून आता ती आरती करताना सिंधूची मदत घेते. पुढे आता राजश्री सिंधूबद्दल ऋषभला म्हणते की अरे, आपण सिंधूला सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं ना, ते जरा इकडे आण ना, आपण तिला सरप्राईज देऊया. आता रत्नाकर म्हणतात की खरं सिंधू, तुला मानायला पाहिजे, तू हिरकणी आहेस या युगातली, तू विनूला वाचवलंस, आपल्या घरातल्या लोकांसाठी तू अतोनात प्रयत्न करत असते, पण आज तर तू कमालच केली. मग आता सिंधूला सरप्राईज देण्याचा मान रुक्मिणीला दिला जातो. तरी रुक्मिणी म्हणते की नाही, तुम्ही आणले गिफ्ट, तुम्हीच द्या. त्यावर सिंधू आणि रत्नाकर म्हणतात की नाही, तू घरातली मोठी आहे, तू कर, जबाबदारी तुझ्यावर आहे मोठ्यांची, त्यामुळे तू हे गिफ्ट द्यावं असं आम्हाला वाटतं. मग आता रुक्मिणी सिंधूला गिफ्ट देण्यासाठी पुढे येते, पण रुक्मिणी म्हणते की नाही, हे गिफ्ट मी नाही घेऊ शकत आणि मेन म्हणजे मला हे गिफ्ट महागाच्या वस्तू घेणं मला आवडतच नाही, त्यामुळे हे गिफ्ट तुमच्याकडेच ठेवा. रुक्मिणी म्हणते की नाही सिंधू, हे गिफ्ट तुला घ्यावंच लागेल, कारण रत्नपारखी कुटुंबामध्ये कोणाच्याही उपकाराचं ओझं ठेवलं जात नाही. हे पाहून, हे ऐकून सिंधूला खूप मोठा धक्का बसतो. रुक्मिणीने इथे चांगल्या मनाने तिला गिफ्ट दिलेलं नसतं हे तिला कळतं, ही तर फक्त एक उपकाराची परतफेड आहे, तर मग हे गिफ्ट मला घ्यावंच लागेल. इकडे मधुला खूप आनंद होतो. ती म्हणते की सिंधू, प्रत्येकाचे दिवस येतात, आता तुझे दिवस चालू आहे, एन्जॉय करून घे.
नंतर मी काय करते ते बघ. नंतर माझे दिवस चालू होणार आहे, तू मात्र रडत बसशील. तर मग पुढच्या भागामध्ये आता राजश्रीला बरं नसल्यामुळे सिंधूने तिला एक गोळी दिलेली असते. पण जेव्हा ती चक्कर येऊन पडते तेव्हा डॉक्टर घरी येतात आणि राजश्रीला चेक करतात. त्यानंतर ऑब्झर्वेशनमधून ते सिंधूला म्हणतात की तुम्ही यांना एक्सपायरी असलेली गोळी दिली होती, त्यामुळे त्यांना इतकं रिॲक्शन झालं आहे. मग आता सिंधू खूप काळजी करत असते. तर सिंधूला तितक्यातच क्लिनिकमधून फोन येतो आणि मग ते लोक सिंधूला म्हणतात की तुमचं सर्टिफिकेट आम्ही रिजेक्ट करत आहोत आणि त्यामुळेच त्यांना बॅन करण्यात आलेलं आहे. तर सिंधूला खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर मधू आणि मधूच्या आईला खूप आनंद झालेला आहे. मधूच्या आई राघवला म्हणते की तुझ्या आईची कंडिशन ही फक्त सिंधूमुळे झालेली आहे. तुझ्या जागेवर जर मी असते ना तर तिला हकलूनच दिलं असतं घरामधून. तू काय गंमत बघत बसलाय, काय करणार नाही आहेस का? आता ती इथे राघवच्या मनामध्ये सिंधू विष कालवण्याचा प्रयत्न करणार आहे, मात्र राघव त्याच्या मतावर ठाम असतो. तर आता पुढे सिंधूचं सर्टिफिकेट कॅन्सल झालं ही गोष्ट जेव्हा फोनवर सिंधूला कळते तेव्हा सिंधू रडायलाच लागते, खूप इमोशनल होते. घरच्यांना खूप धक्का बसलेला आहे. आता सिंधू राघवला म्हणते की माझं सर्टिफिकेट कॅन्सल केलं आहे, मला क्लिनिक ऑफिसमधून फोन आला होता, तर काय करू राघव मी, म्हणजे आता मला घरातच बसावं लागेल, मला थोडे दिवस माझी ट्रेनिंगसुद्धा बंद करावी लागणार आहे. हे ऐकून तर राघवलाही खूप मोठा धक्का बसलेला आहे, तोही आता काळजीत आहे सिंधूच्या. तर इकडे आता रिषभचे वडील म्हणत असतात की सिंधू घरच्यांची किती काळजी करते ना रेश्मा, बघ किती ती ह्या घरामध्ये तिचा हक्क नसताना सुद्धा ती राजश्रीची किती काळजी करत असते ना, नाहीतर तू. मग रेश्मा म्हणते की अहो एक हाताने टाळी नाही वाजत, राजश्री ही त्यांची सिंधूची खूप काळजी करते ना, म्हणून सिंधूसुद्धा राजश्रीची काळजी करते. तसं आपलं नाही आहे ना, आई माझी काळजी नाही करत, उलट मला टॉर्चर करत असतात. आणि मग आता जेव्हा आरती द्यायची वेळ येते तेव्हा रेश्मा सिंधूला आरती देत नाही, ती तिला परकं समजते. मग आता रेश्मा सर्वांना आरती देत असते. तर जेव्हा राघवला ती आरती देते, राघव त्याच हाताने सिंधूवरून ती आरती ओवाळतो. सर्वांना खूप आनंद होतो आणि मग राघव म्हणतो की हिचं खरंच कौतुकच करायला पाहिजे, सिंधूने वेळोवेळी आपल्याला साथ दिलेली आहे आणि आजही तिने विनूला वाचवून ते स्पष्ट केलेलं आहे की तिचा ह्या घरामध्ये किती जीव आहे, तिचं किती लक्ष आहे ह्या घरामध्ये. हे पाहून तर मधुला अजून जळण होते. ती म्हणते की थांब सिंधू, तुझे थोडेच दिवस उरलेले आहे, लवकरच मी माझ्या राघवला माझं मन जिंकवणार आहे आणि तुझ्या मनाबद्दल राघवचं स्थान काहीही राहणार नाही आहे. म्हणजे आता राजश्रीताईंना गोळी देण्यामागे नक्कीच मधूने आणि मधूच्या आईने काहीतरी कांड केलेलं असावं की जेणेकरून राघवची चिडचिड होईल, राघवच्या मनामध्ये सिंधूबद्दल वाईट विचार येतील आणि सिंधूला राघव हकलून देईल, असा आता काहीतरी मधू आणि मधूची आई प्लॅन करत आहे. तर तो सक्सेस होणार का प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तर पाहत राहा लग्नाची बेडी. धन्यवाद.